बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएचं त्यांच्या राजकीय विरोधकांना चारी मुंड्या चीत केलेलं आहे. ऐतिहासिक बहुमत मिळवत भाजप आणि जेडीयूनं बिहारमध्ये विजयाचा गुलाल उधळलाय. बिहार निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप ठरलाय आणि त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री होणार की नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र या निवडणुकीमध्ये नितीश कुमारांची बिहारमध्ये जादू पाहायला मिळाली. भाजप पाठोपाठ नितीश कुमारांचा जेडीयू दुसरा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळे नितीश कुमार पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री होणार असल्याची चर्चा सुरू आहे. दोन हजार सालामध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री झालेले होते आणि त्यावेळेस त्यांना भाजपनं पाठिंबा दिला होता. दोन हजार पाच मध्ये देखील भाजपच्या पाठिंब्यानं नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. दोन हजार दहा मध्ये देखील भाजपच्या पाठिंब्यानं नितीश कुमार हे मुख्यमंत्री झाले. दोन हजार तेरा मध्ये त्यांनी भाजपला सोडलं आणि आरजेडी सोबत सरकार स्थापन केलं आणि त्या दरम्यान देखील नितीश कुमार हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार पंधराला आरजेडीला सोबत घेऊन पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार सतराला आरजेडीला सोडलं आणि भाजपसोबत पुन्हा सरकार स्थापन करत नितीश कुमार हे मुख्यमंत्री बनले. आणि दोन हजार वीस मध्ये पुन्हा एकदा भाजपच्या पाठिंब्यानं नितीश कुमार हे मुख्यमंत्री बनले. तर आतापर्यंत सात वेळा नितीश कुमार हे मुख्यमंत्री बनले. त्यामुळे आता दोन हजार पंचवीस मध्ये नेमकं काय होणार, नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार का हे पाहावं लागणार आहे.
नितीश कुमारजींच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आहे. आता मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे आमचे शीर्षस्थ नेते मोदीजी असतील, नितीशजी असतील, हे सगळे मिळून निर्णय करतील. त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला नाही.
तर मी नितीश कुमारजींचे त्यांना मनापासून अभिनंदन देते, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये हार जीत ही होत राहते आणि हे यश हे नितीश कुमारजींचं आहे.
Zee चोवीस तास.